नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेतीविषयक सर्व व्हिडिओ बघण्यासाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. हा व्हिडिओ आपला कापूस बाजारासंदर्भात आहे. कापसाच्या भावात सुधारणा बघायला मिळत आहे. सध्या बाजार समित्यांमधील कापसाचे दर काहीसे वाढलेले आहेत. कापसातील ओलावा कमी झाला, तसेच कापसाची गुणवत्ता चांगली येत आहे, त्यामुळे कापसाच्या भावाला आधार मिळाला. देशातील बाजारात कापसाचा सरासरी भाव सात हजार ते सात हजार चारशे रुपयांच्या दरम्यान होता, तर वायद्यांमध्ये चढउतार सुरूच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात आज दुपारपर्यंत एकाहत्तर पॉईंट सदुसष्ट सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान कापसाचा भाव होता, तर देशात जानेवारीच्या वायद्यांसाठी पंचावन्न हजार सातशे रुपयांचा भाव मिळाला. कापसाच्या भावात आणखी सुधारणा आपल्याला सध्या अपेक्षित आहेत, म्हणजे भविष्यात कापसाचे भाव वाढू शकतात. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.